नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र यांच्या एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपाबाबतची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापुढे घेऊन येत आहे. प्रलंबित मागण्या पूर्ण होण्याकरिता ही मागणी आणि संप आहे. तर नंबर एक, सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एक मार्च दोन हजार चोवीसच्या प्रभावाने अधिसूचनेच्या माध्यमातून प्रस्तुत करण्यात यावी. तत्संबंधी तपशीलवार आदेश जी आर सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी व एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात अधिसूचना केलेल्या पदावरील नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम दोन हजार ब्याऐंशी एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याबाबत जिल्हा परिषद शिक्षण विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संदर्भातील अद्याप न काढलेले आदेश प्रस्तुत करण्यात यावेत. सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवण्यात यावी पंचवीस लाख रुपये. सेवा निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी बारा वर्षापर्यंत कमी करण्यात यावा. विविध विभागात विविध वर्गातील रिक्त असलेली पदे नियुक्ती कायमस्वरूपी करण्यात यावी. एक वेळची बाब म्हणून प्रतीक्षा यादीतील सर्व अर्जदारांना अनुकंपा तत्वावरील नोकरीत समाविष्ट करून घ्यावे. चतुर्थ श्रेणी वाहक चालक पदावरील भरती सत्वर उठवावे. गट ड कर्मचाऱ्यांच्या पाल्यास वारसा हक्काने नियुक्ती द्या. दहा वर्षापेक्षा जास्त सेवा पूर्ण केलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा. शैक्षणिक विभागातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे तसेच आरोग्य विभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मुख्य सचिव पातळीवर विशेष चर्चासत्र आयोजित करून सेवांतर्गत प्रश्नावर निर्णय घ्यावे. सेवानिवृत्तीचे वय साठ करणे आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेत सुधारणा करून कालबद्ध पदोन्नतीधारकांना न्याय द्या. शिपाई पदावरून गट ड लिपिक पदावरील गट क पदोन्नती गृहीत न धरता शैक्षणिक अर्हतेद्वारे गट क मधील पदावरील नियुक्ती ग्राह्य धरण्यात यावी. वरील मागण्या आपल्या सर्वांच्या अस्तित्वाशी आणि भवितव्याशी निगडीत आहेत. यामुळे सरकारी कर्मचारी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना हा निर्णायक संघर्ष करावा लागेल. ब गट ते ड गट कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची अभेद्य एकजूट नक्कीच इतिहास घडवणारी आहे. अशा प्रकारचं एक परिपत्रक आलेलं आहे. एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संप ही माहिती मी तुमच्यापर्यंत दिलो आहे मित्र हो. सर्वस्वी निर्णय तुमचा आहे, संपात सहभागी होणे न होणे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नाही आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.